मनुके खाण्याचे फायदे. मनुके हे सुक्या मेव्यामधील महत्त्वाचा घटक असून आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. हे सहज पचणारे, गोडसर आणि पोषणमूल्याने भरलेले आहेत. चला मनुके खाण्याचे फायदे जाणून घेऊ. 1. पचन सुधारते. मनुक्यात नैसर्गिक फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पचनसंस्था व्यवस्थित काम करते. रोज 5-6 मनुके खाल्ल्याने अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठता दूर होऊ शकते. 2. ऊर्जा वाढवते. मनुक्यामध्ये नैसर्गिक साखर असते जी त्वरित ऊर्जा देते. व्यायामानंतर किंवा थकवा जाणवताना मनुके खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते. 3. रक्तशुद्धीकरण. मनुक्यामध्ये आयर्नचे प्रमाण जास्त असल्याने शरीरातील रक्ताची पातळी सुधारते. यामुळे हिमोग्लोबिन वाढते आणि अशक्तपणा दूर होतो. 4. हृदयासाठी फायदेशीर. मनुक्यामध्ये पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. यातील अँटीऑक्सिडंट हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतात आणि हृदयरोगाचा धोका कमी करतात. 5. हाडे मजबूत करणे. मनुक्यात कॅल्शियम आणि बोरॉन या पोषक घटकामुळे हाडे मजबूत होतात. महिलांसाठी विशेषतः रजोनिवृत्तीनंतर हाडाची घनता टिकविण्यासाठी मनुके उपयुक्त ठरतात. 6. त्वचेसाठी फायदेशीर. मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि नैसर्गिक साखर असल्यामुळे त्वचा उजळते आणि मुरूम कमी होतात. यामुळे त्वचेला नैसर्गिक चमक येते. 7. वजन नियंत्रण. मनुके नैसर्गिक गोडसर असल्यामुळे गोड खाण्याची इच्छा पूर्ण करते. यातील फायबरमुळे पोट भरलेले राहते आणि वजन नियंत्रणात राहते. 8. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. मनुक्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीमुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. सर्दी, खोकला यासारख्या किरकोळ आजारापासून संरक्षण मिळते. 9. तणाव कमी करतो. मनुक्यामध्ये असलेले नैसर्गिक साखर आणि मॅग्नेशियम तणाव कमी करण्यात मदत करतात. यामुळे मन शांत राहते. 10. डोळ्याचे आरोग्य सुधारते. मनुक्यात असलेले अँटीऑक्सिडंट डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. हे रेटिनाच्या पेशींना पोषण देऊन दृष्टीदोष टाळतात. मनुके कसे खावेत? 1. झोपण्यापूर्वी 5-6 मनुके पाण्यात भिजवून सकाळी खावीत. यामुळे पोषणशक्ती वाढते. 2. दिवसभरात स्नॅक म्हणून खाल्ल्यासही फायदा होता. 3. उष्णतेचा त्रास होणाऱ्यांनी भिजवून खाल्ल्यास अधिक चांगले. टीप: साखरेचे प्रमाण. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी मनुके नियंत्रित प्रमाणात खावेत. अतिसेवन टाळा. मनुक्याचे अतिसेवन केल्यास वजन वाढू शकते. मनुके हे छोट्या आकाराचे असले तरी पोषण मूल्याने खूप मोठे आहेत. रोजच्या आहारात त्याचा समावेश केल्यास शरीराला खूप फायदे होतात. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.